नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत जाळीदार आणि खुसखुशीत अनारसे. दीपावलीमधल्या लक्ष्मीपूजनामध्ये नैवेद्य म्हणून अनारसे हा जरूर लागतो. त्यासाठी आपण आज अनारसे तांदूळ भिजवण्यापासून पीठ तयार करेपर्यंत अनारसे कसे बनतात ते सगळे कृती ह्याच्यामध्ये दाखवले आहे. पहिले आपण तांदूळ घेतलेले आहेत, 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यावर तांदूळ बुडेपर्यंत त्याच्यावरती पाणी ठेवलेलं आहे. आणि असे 3-4 दिवस, 3 दिवस तुम्हाला तांदूळ भिजू घालायचे आहेत. फक्त 3 दिवस तुम्हाला सकाळ संध्याकाळ याच्यातलं पाणी बदलायचं आहे. पाणी नाही बदललं तर ह्या तांदळाचा आंबट वास येतो अनारशाचा. आणि त्याच्यानंतर चौथ्या दिवशी तुम्हाला हे तांदूळ पाण्यातून काढून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. चाळणीवरती पाणी निथळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे. कॉटनच्या कपड्यावरती तुम्हाला हे तांदूळ टाकायचे आहेत. माझ्या फोटोच्या खाली त्रिकोणी बटन आहे, त्या बटनावरती क्लिक करा, डिटेल रेसिपी तुम्हाला तिथे मिळेल. आता बघा, ह्या कॉटनच्या कपड्यावरती तुम्हाला तांदूळ सुकवायचे आहेत. तांदूळ उन्हात सुकवायचे नाहीत, पंख्याखाली तांदूळ सुकवायचे आहेत. 5-6 तासात तांदूळ सुकतात आणि तांदूळ असे हाताला ओलसरपणा असा मुठीत जर घेतले तर थोडासा मुठीला ओलसरपणा लागला पाहिजे. त्याच्यानंतर तो तुम्हाला मिक्सरमधनं तांदूळ बारीक दळायचे आहेत आणि अशा प्रकारे बारीक दळून पीठ तयार करायचं आहे. मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि तेल अनारशाला लावण्यासाठी खसखस घेतलेले, तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे आणि मळण्यासाठी पाणी घेतलेलं आहे. ह्या पिठामध्ये मी 4-5 दिवस गूळ मिक्स करून ठेवलेला होता आणि 4-5 दिवस ते पीठ भिजत होतं. आता फक्त तुम्हाला दाखवायसाठी मी 2 वाट्या तांदळाचं पीठ आणि गूळ आणि खसखस आणि पाणी घेतलेलं आहे. आता तुम्हाला मला आता आता आपल्याला हे अनारशाचं पीठ मळायचं आहे. अनारशाचं पीठ असं घट्ट मळायचं आहे. थोडं थोडं सिप सिप, फक्त थोडं पाणी, गूळ असल्यामुळे जास्त पाणी लागत नाही आणि तांदूळ भिजल्यामुळे त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं. फक्त थोडंसं पाणी लागतं. थोडं थोडं सिप सिप करून असं पाणी घ्यायचं आहे आणि तुम्ही दूध पण घालू शकता आणि याच्या घट्ट असं आटा मळून घ्यायचा आहे. आणि बघा, थोडं थोडं असा पेढ्यासारखा गोळा तयार झाला पाहिजे, असा पेढा तयार झाला पाहिजे आणि खसखसीमध्ये बुडवायचा आहे आणि 2 बोटाच्या सहाय्याने तुम्हाला अनारसे तयार करायचे आहेत. असे दोन दोन बोटाने अशा प्रकारे मी आता कढई अनारसे तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि तुम्हाला अनारसे मध्यम ते फुल गॅसवरती तळायचे आहेत. बघा, अशा प्रकारे आणि अनारसे एकाच बाजूने तळायचे आहेत. खसखसीची बाजू आहे ती तुम्हाला वरची साईडला ठेवायची आहे, तळताना वरच्या बाजूला टाकायचे आहे. बघा, अशा प्रकारे मी अनारसे तयार करून घेत आहेत आणि अशा प्रकारे आपले सारे अनारसे तयार झालेले आहेत. बघा, अनारशाचे जाळी पडलेले आहे, खुसखुशीत अनारसे तयार झालेले आहे. चला.